नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम आवक आली आहे 6 क्विंटल, किमान दर 4001 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 4801 रुपये जात आहे. गजर तूर पुढील बाजार समिती. अमरावती आवक आली 741 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 6700 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये जात आहे. लाल तूर पुढील बाजार समिती. पैठण आवक आली 2 क्विंटल, किमान दर 6171 रुपये, कमाल दर 6171 रुपये, सर्वसाधारण दर 6171 रुपये. पुढील बाजार समिती. कारंजा आवक आली 535 क्विंटल, कमाल दर 6730 रुपये, किमान दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये. पुढील बाजार समिती. अचलपूर आवक आली 19 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल.